आजकाल लांबसडक केसांकडे जास्तीत जास्त मुली आणि महिलांचा कल हा वाढत चाललेला आहे. प्रत्येकाचे आपल्या केसांवरती खूपच प्रेम असते आणि त्यांच्या सुदृढ वाढीसाठी जो तो आपापल्या परीने प्रयत्न हा करत असतो. परंतु लांब केसांची आवड आहे म्हणून सगळ्याच महिला वर्गांचे केस हे लांब असतात का? तर नाही. कारण लांब केसांसाठी त्या व्यक्तीचे डाएट, जीवनशैली, हायड्रेशन, खाण्यापिण्याच्या सवयी, केसांसाठी वापरत असणाऱ्या नानाविध प्रोडक्ट्स यावरती अवलंबून असतं. त्यामुळे जर आपल्याला आपले केस निरोगी राखायचे असतील तर आपल्याला छान डाएट फॉलो करावे लागतं आणि जर तुमचं डाएट हे छान फॉलो तुम्ही करत असाल तर त्याचे खूप छान रिझल्ट हे तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तर अशाच केसांच्या वाढीला चालना देण्यासाठी आपण एक साधा घरगुती उपाय इथे पाहणार आहोत, ज्यामध्ये तुमच्या केसांना बूस्ट देण्यासाठी आपण एक प्रकारचं हेअर serum या ठिकाणी बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण कांद्याच्या सालीचा वापर हा करणार आहोत. या ज्या साली आहेत ह्या एक दोन पाण्यामध्ये छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं. पाणी थोडं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये या कांद्याच्या ज्या साली आहेत त्या ॲड करायच्या आहेत. हे पूर्ण serum बनवताना गॅसची फ्लेम आपण मंदच ठेवणार आहोत आणि एक मिनिटभर या कांद्याच्या ज्या साली आहेत या पाण्यामध्ये उकळायला लागल्या की कांद्याच्या सालींचा जो रंग असतो तो या पाण्यामध्ये उतरायला सुरुवात होते आणि एक मिनिटभर झाल्यानंतर यामध्ये आपण दुसरा इन्ग्रेडियंट ॲड करतोय आणि तो म्हणजे लवंग. लवंगामध्ये बीटा कॅरेटीन असते ज्यामुळे पेशी वाढतात, त्याचबरोबर व्हिटॅमिन के हेही असते, त्यामुळे रक्ताभिसरणाला चालना मिळते. त्यानंतर लगेचच आपण तिसरं जे इन्ग्रेडियंट आहे ते ॲड करतो आहोत आणि ते म्हणजे दालचिनी. इथे चार ते पाच तुकडे मी इथं दालचिनीचे ॲड केलेले आहेत. दालचिनीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, त्यामुळे नैसर्गिकरित्या केसांची काळजीही घेतली जाते आणि आपल्या केसांचं गळणं असेल किंवा टक्कल पडायला जी सुरुवात झालेली आहे ते रोखण्याचं काम इथं दालचिनीही करणार आहे आणि त्याच्यामुळेच आपल्या केसांच्या रिग्रोथ किंवा वाढीला चालना मिळण्यास देखील मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी पाच मिनिटामध्ये आपलं हे जे हेअर serum आहे हे बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे जे हेअर serum आहे याच्यावरती एक प्लेट ठेवून देणार आहोत आणि serum थंड झाल्यानंतर किंवा कोमट झाल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने हेच हेअर serum गाळून घेणार आहोत. आता हे जे हेअर serum आहे या स्प्रे बॉटलमध्ये आपण काढून घेऊयात आणि त्याच्यानंतर त्याच हेअर serum मध्ये आपण आणखीन एक इन्ग्रेडियंट ॲड करतो आहोत आणि ते म्हणजे आहे टी ट्री ऑइल. हे जे ऑइल आहे याच्यामुळे आपला जो हेअर serum आहे त्याची गुणवत्ता वाढण्यास मदत होणार आहे आणि त्याचे खूप सारे फायदे हे आपल्या केसांना देखील मिळणार आहेत. तर अशा प्रकारे सात ते आठ ड्रॉप इथे मी टी ट्री ऑइलचे घेतलेले आहेत आणि हे जे हेअर serum आहे आता यूज करण्यासाठी आपलं तयार झालं आहे.
तर आता हे जे हेअर serum आहे हे कसं वापरायचं आणि त्याचे काय काय फायदे आपल्याला मिळणार आहेत, त्याचबरोबर हेअर serum वापरल्यानंतर याचा माझ्या केसांवरती काय इफेक्ट झालेला आहे, या सगळ्या गोष्टी याच व्हिडिओमार्फत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही प्रथमतःच पाहत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या हेअर सीरममध्ये कांद्याच्या सालींचा वापर आपण हेअर serum बनवण्यासाठी केलेला होता. तर कांद्याचं महत्त्व केसांसाठी काय आहे हे प्रत्येकाला माहीतच असतं, तरी पण थोडक्यात सांगायचं झालं तर कांद्याच्या सालीमध्ये सल्फरचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असतं. त्याचबरोबर potassium, vitamin A, vitamin C, vitamin E देखील असतं. त्यामुळे केसांचं पोषण होण्यास मदत होते आणि केसांवरती छान चमक देखील यायला लागते. आता हे हेअर serum कसं लावायचं आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर हे हेअर serum प्रत्येक वेळेस ताजंच बनवून केसांना लावायचं आहे. हेअर serum केसांवरती व्यवस्थित अप्लाय करून झाल्यानंतर थोडा हेड मसाज आपल्याला द्यायचा आहे. हेड मसाज देऊन झाल्यानंतर केस पुन्हा आपल्याला थोडे ड्राय वाटायला लागले की पुन्हा परत एकदा हे जे हेअर serum आहे ते आपल्याला केसांवरती अप्लाय करायचं आहे. एक वाटी हेअर सीरमचा वापर हा मी एका यूजसाठीच केलेला होता, तर कमीत कमी तीन ते चार वेळेस मी केसांना थोडं थोडं हेअर serum लावून हेड मसाज हा दिलेला होता. आणि अशा पद्धतीने सगळं हेअर serum केसांना लावून घेतल्यानंतर एक ते दीड तास आपण केस असेच ठेवून देणार आहोत. आणि आफ्टर हेअर वॉश तुम्ही इथे बघू शकता माझ्या केसांवरती या हेअर सीरमचा काय इफेक्ट झालेला आहे. केस खूपच मऊ सुळसुळीत असे झालेले आहेत. त्याचबरोबर केसांवरती छान चमक देखील आलेली आहे, कारण या हेअर सीरममध्ये आपण टी ट्री ऑइलचा देखील वापर केलेला आहे. या तेलामध्ये नैसर्गिक अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, जे तुमच्या केसांचे जे फॉलिकल्स आहेत ते बंद करण्याचं काम करतात आणि kesanchyanirogivadhisathi प्रोत्साहन देतात. त्याचबरोबर केसातील कोंडा, टाळूचा कोरडेपणा यामुळे होणारा जो हेअरफॉल आहे तो देखील कमी होण्यास मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने हे जे हेअर serum आहे हे मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. त्याचा रिझल्ट देखील तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.